नमस्कार, मी अनुराधा. माझ्या टेरेस गार्डनवर आपले स्वागत आहे. काही दिवसापासून मी व्हिडिओ बनवत नाही आहे, कारण मला खूप सारे काम होते. पण आता म्हटलं चला नवीन माझ्या गार्डनची अपडेट देऊ माझ्या प्रेक्षकांना. मला कमेंट पण येत होते की गार्डनचे आता व्हिडिओ येत नाही. तर बघा, मी आता चवळी लावली आहे, कारण हिवाळ्याची चवळी, मेथी चांगल्या प्रकारे येतात आणि मी चवळी लावलेली आहे. चांगल्या प्रकारची एक चवळीची जात लावलेली आहे मी आणि खूप सारी त्याला चवळी येत आहेत. आणि ही जी माझी वांगी सात आठ महिन्यापूर्वीची आहे. चवळीवर थोडीशी कीड वगैरे लागत आहेत, पण एकदम चांगल्या प्रकारे येते. आणि थोडं थंडीचं वातावरण आहे, त्यामुळं पाण्याचीही जास्त गरज पडत नाही आणि मस्त एकदम छान त्याला चवळ्या लागलेल्या दिसत आहेत. दोन तीन दिवसातून एक वेळेस पाणी टाकते. आणि ही जी वांगी आहेत ती वांगी आठ महिने झालेत लावलेली आहे, तरीसुद्धा वांग्यांना भरभरून वांगी येत आहेत, नवीन फुलं त्याला येत आहेत. मी त्याला टायमोटाईम मी फर्टिलायझर देते, त्याला खत वगैरे त्याला मी व्यवस्थित देते. हे बघा, छोटंसं मिरचीचं झाड आहे, पण त्याला किती मिरच्या लागलेल्या आहेत. एकदम छान प्रकारे एका झाडाला आठ दहा मिरच्या आहेत. कोथिंबीर लावलेला आहे मी, मेथी लावलेली आहे, कांद्याची पात लावलेली आहे. आणि कोथिंबीर तर मला सहा महिने झाले कोथिंबीर ग्रो बॅगमधूनच खायला मिळतो आहे. मेथी लावलेली आहे मी, मोठी ग्रो बॅग घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर लावलेली आहे. मेथी हार्वेस्ट केली मी आणि तरीसुद्धा ती मुळाला वापस आली. आणि कोथिंबीर आता हा नवीन लावलेला आहे आणि हा जुना लावलेला आहे. नवीन लावला आहे तो छान पद्धतीने मस्त येतो आहे. हे माझं गार्डन आहे आणि खूप मेहनत नाही घेते मी आता सध्या. आता मला काम आहेत. So like, shares and subscribe.